नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नमस्ते, काय नाव आपलं?
संजय बप्पू शिंदे, बेलोंडे कोठार, गोंधळी.
यंदा आमदार कोण होईल?
अण्णासाहेब शेलार.
कशामुळं?
आतापर्यंत अनेक पक्षाला दिले, पण आता त्यांना एक बार संधी देऊन पाहावा. मुलांसाठी MIDC अण्णा शब्द आहे त्यांचा, सकाळी योजना करताना असा शब्द आहे त्यांचा, कुकडीच्या पाण्याचे नियोजन करताना असा शब्द आहे त्यांचा. म्हणून एक बार वंचितला देऊन पाहावा अशी तरुणांची इच्छा आहे आणि ते होऊ शकतं.
आज सभा झाली बाबासाहेब आंबेडकरची, काय वाटलं तुम्हाला?
या सभेच्या वर्तणूक लोकांची बदललेली आहे की बाबा एक बार आंबेडकराचे नातू या ठिकाणी आले, त्यांचं ऐकावं सगळ्यांनी. म्हणून सर्व 12 बलुतारांनी एक बार वंचितला मतदान करून आपल्या तालुक्यातून त्यांचा हात बळकट करावा अशी माझी विनंती आहे.
आपल्याला काय वाटतं, पुन्हा आपले आमदार व्हावं?
आपला राहुल जगताप.
कशामुळे बाबा?
कशा म्हणजे त्याच्या कामात, त्याच्या टायमिंगमध्ये भरपूर कामं झालेली आहेत.
आपल्याला कोण आमदार होईल असं वाटते?
अण्णासाहेब शेलार.
कशामुळं?
कामं केलेले ZP उपाध्यक्ष असतील बेलवंडी गटातून.
अजून काय सांगताय त्यांच्याबद्दल?
काय ना, गोरगरिबांचे ज्या जनतेचे कामं केले, त्यांचा मुलगा सरपंच आहे बेलवंडी गावचा, त्यांनी बेलवंडी गावामध्ये बरेचसे कामं केले.
आज सभेत काय वाटलं वातावरण तुम्हाला? आमदार कोण होईल यंदा?
आत्ता फाईट दोघातच आहे, नागवडे आणि जगताप.
हा.
याच्यात बघा कोण होईल.
पण कोण येईल पण अंदाजे?
आता हे नाही सांगू शकत, पण फाईट दोघात आहे.
कोणतं बॉल?
हा.
कोण पण नावात आहे?
नागवडे आणि जगताप.
त्यांच्या फाईट आहे.
आता कोणी याच्यात आमदार होईल नाही सांगू शकत आपण.
नमस्ते, काय नाव आपलं?
मंदा अशोक जावळे. मंदा अशोक जावळे.
कुठले आहेत तुम्ही?
लोणीच्या.
यंदा आमदार कोण होईल?
अण्णासाहेब शेलार.
असं मग?
प्रकाश आंबेडकरांमुळं त्यांना आमदारकीचं पद मिळावा ही आमची सगळ्यांची इच्छा आहे.
तुमचं नाव काय?
पारगाव.
नाव?
सिंधुबाप्पू. सिंधुबाप्पू आल्हाट.
कोण होईल आमदार?
आमदार अण्णाभाऊ शेलार येतं ना, हे आपल्या पारगाव सुद्रिकमध्ये तालुक्यामध्ये या सगळ्या कार्यकर्ते आमचे निवडून यायला पाहिजे यांची आपल्या विकासासाठी.
बोला.
बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता जिजाऊ अहिल्याबाई सावित्रीबाई फुले, माता रमाई फातिमा या सर्व आदर्शांना वंदन.
हा महाराष्ट्र संपूर्ण संतांचा आणि महापुरुषांच्या विचारांचा आहे, परंतु आज अशी परिस्थिती आहे की आम्ही या महामानवांचा फक्त फोटोंचा वापर आमच्या स्वार्थासाठी, राजकारणासाठी करत आहोत. ज्या महामानवांनी, महापुरुषांनी त्याग केलेला आहे आणि या त्यागामुळेच आम्ही सर्व जाती धर्मातली माणसं आज एकत्र आहोत. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावले जातात आणि आजच्या तरुण पिढीला एक वेगळ्या दिशेने घेऊन जात आहे. लोकशाही हे आम्हाला महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक माणसाला जीवन जगण्याचा अधिकार दिलेला आहे. मग या महामानवांच्या विचाराने आज आम्ही चालतोत का, आज आम्ही वागतोत का, ही खरी शोकांतिका आहे. आज या ठिकाणी आमची लढाई कुठल्या जाती धर्माच्या विरोधात नाही, तर ही हुकुमशाहीच्या विरोधात आमची लढाई आहे. संविधानाने प्रत्येक माणसाला जगण्याचा अधिकार दिलेला आहे आणि ही वंचित बहुजन आघाडी जी आहे, या वंचित बहुजन आघाडीतले जो उमेदवार आहेत अण्णासाहेब शेलार यांना आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी जे तिकीट देऊन उभे केले, ते या वंचितमध्ये केवळ एक समाज एक जात नाही, तर या ठिकाणी या वंचित बहुजनमध्ये आमचा मराठी आला, तेली आला, चांभार आला, ढोर आला, मग आला, सर्व जाती धर्माचे आले. या ठिकाणी कुठल्या जाती धर्माचा हा पक्ष नाही, तो हा सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारा हा पक्ष आहे आणि तो विचारधारेचा आहे. आज आमची लढाई ही साखर विरुद्ध भाकर आहे. या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये भाकर आहे का? आजही शिक्षणा वाचून समाज दूर आहे. रस्ते, लाईट, वीज, शिक्षण, आरोग्य ह्या आम्ही सर्व गोष्टी जी पाहतो, तर खरोखर आज ग्रामीण भागात जर जाऊन सुद्धा पाहिलं तर काही काही जिल्हा परिषदेच्या शाळेवरती पत्रा तरी व्यवस्थित आहे का? त्या जिल्हा परिषद शाळेला सगळं सुविधा आहेत का? मग आज शिक्षण संस्था जर सरकारी शाळा जर मोडीत निघाली आणि खाजगीकरण जर होत चालले तर सर्वसामान्यांची मुलं शिक्षण घेणार कुठं? हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि शेतकरी हा आमचा पाठीचा कणा आहे. मग शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळतो का? मजुरांच्या हाताला काम मिळतं का? तरुण मुलं जे आहेत नोकरीच्या शोधात त्यांना नोकरी आहेत का? मग महाराष्ट्रातला जे उद्योगधंदा आहे हा महाराष्ट्राच्या बाहेर चाललेला आहे. मग आम्ही शांत किती दिवस बसणार आहे? हा महाराष्ट्राचा पुरोगामी संतांचा महापुरुषांच्या विचाराचा आहे आणि त्यांचे नाव आम्ही घेतो, पण त्यांच्या नावावरती खरोखर राज्याचा देशाचा कारभार आम्ही करतो का? ही खरी महत्त्वाची गोष्ट आहे. ज्या ज्या महामानवांनी संतांनी त्याग केलेला आहे त्यांच्या त्यागाचा कुठेतरी आम्ही विचार केला पाहिजे. आम्ही आमची स्वतःचं कुटुंब चालवलं पाहिजे. आज आमच्याच घरात पाहिजे, आमच्याच मुलांना पाहिजे. मग आमचा शेजारचा घरातला जर उपाशी राहत असेल, आम्ही त्याचा विचार कधी करणार आहोत का?